फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत यांनी केली ही मागणी. नव्याने गटगणरचना व आरक्षण प्रक्रिया राबवा. मुळीक. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याचे आदेश दिलेले आहेत. जुलै दोन हजार बावीस नंतर महाराष्ट्रातील अनेक ग्रामपंचायतीचा महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतीमध्ये क्षेत्रामध्ये समावेश करण्यात आला असल्याने राज्यातील ग्रामीण लोकसंख्येत बदल झाला आहे. यामुळे जिल्हा परिषद सदस्य संख्या नव्याने निश्चित करून गटगण रचना करण्यात यावी व त्यानंतर आरक्षण प्रक्रिया राबविण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे माननीय मुख्य निवडणूक आयुक्त, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडे केली असल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, मी माहिती अधिकार अधिनियमान्वये सांगली जिल्ह्यातील आटपाडी, बिंगेवाडी, मापटेमळा या ग्रामपंचायतीचा आटपाडी नगरपंचायतमध्ये समावेश झाला असल्याने सांगली जिल्ह्यातील ग्रामीण लोकसंख्या कमी झाली आहे. यामुळे जिल्ह्याच्या जिल्हा परिषद पंचायत समिती गटगण रचनेत बदल होणार किंवा कसे याबाबत माहिती विचारलेली होती. यावेळी माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित याचिकेमध्ये मी कोर्टाने जैसे थे आदेश दिला असल्याने माननीय सर्वोच्च न्यायालयाकडून पुढील आदेश प्राप्त झाल्यानंतरच पुढील कार्यवाही केली जाणार असल्याचे कळविले होते. नुकतेच दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने या कामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबत आदेश दिल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. सात मार्च दोन हजार चोवीस रोजी नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात ठाणे जिल्ह्यातील चौदा गावांचा नव्याने समावेश करण्यात आलेला आहे. तसेच पुणे महानगरपालिका क्षेत्रातून फुरसुंगी व उरुळी देवाची ही दोन गावे वगळण्यात आली आहेत. यामुळे ठाणे व पुणे जिल्ह्यातील ग्रामीण लोकसंख्या बदलणार आहे. नगर विकास विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार जुलै दोन हजार बावीस नंतर राज्यात अकोला जिल्ह्यात हिवरखेड, धाराशिव जिल्ह्यात लोहारा, जालना जिल्ह्यात तीर्थपुरी, चंद्रपूर जिल्ह्यात बीसी, नागपूर जिल्ह्यात बहादुरा, बेसापिंपळा, बिडगाव, तारोडी, पंधुर्णा, दिगाडो, गोदाणी, कंद्री, कोंदली, निलडोह, धुळे जिल्ह्यात पिंपळनेर, नाशिक जिल्ह्यात ओझर, पिंपळगाव बसवत, पुणे जिल्ह्यात मंचर, उरळीदेवाची, सांगली जिल्ह्यात आटपाडी, सोलापूर जिल्ह्यात अकलूज, अनगर, म्हाळुंग, शिरपूर, नातेपुते, वैराग या नवीन नगरपंचायती नगरपालिकांची स्थापना झालेली आहे. यामुळे या जिल्ह्यातील ग्रामीण लोकसंख्येत बदल होणार आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती कायद्यानुसार राज्यातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा व सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा विचारात घेऊन किमान सदस्य संख्या व कमाल सदस्य संख्या निश्चित केली जाते. यामुळे वरील जिल्ह्यातील ग्रामीण लोकसंख्येत होणार बदल विचारात घेऊन नव्याने सदस्य संख्या निश्चित करावी व त्यानंतर आरक्षण काढावे अशी मागणी माननीय मुख्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडे केली आहे. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी असणाऱ्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये सुनावणी झाली आणि त्यामध्ये पूर्वी ज्याप्रमाणे सत्तावीस टक्के आरक्षण होतं त्याच सत्तावीस टक्के आरक्षण ठेवून न निवडणुका चार आठवड्यामध्ये अधिसूचना जाहीर करायची आणि चार महिन्यामध्ये प्रक्रिया पूर्ण करण्याची असे आदेश दिलेले आहेत. परंतु मूळ वस्तुस्थिती यामध्ये अशी आहे की दोन हजार बावीसमध्ये हा मनाई आदेश दिला गेला आणि तो मनाई आदेश दिला गेल्यानंतर जवळजवळ दोन अडीच वर्ष ही निवडणूक प्रक्रिया लांबलेली आहे. यापूर्वी जिल्हा परिषदेची गटगण रचना, नगरपालिकेची वार्ड रचना, महानगरपालिकेची वार्ड रचना करण्यात आली.
कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयींयुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय तासगाव नाका विटा हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा, ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.